भिवंडी वाडा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी, ट्रक बंद पडल्याने लांबच लांब रांगा. भिवंडी वाडा महामार्गावर दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यानं वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या महामार्गावर वाहनांच्या दोन ते तीन किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्गावर ट्रक बंद पडल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. भिवंडीवरून वाडाच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. बंद पडलेल्या ट्रक बाजूला करण्याचं काम सुरू असून वाहतूक पोलीस व स्थानिकांच्या मदतीने वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.